नेते मंडळी ते बोलताना सर म्हणजे नर्म विनोद करणारे. आवाज मागली, पुन्हा मागली, आता तिकीट मागतो. आवाज मागली, पुन्हा मागली, आता तिकीट मागतो. अशा पद्धतीनं जोरदार विनोद करून त्यांनी तिकीट मिळवलं आणि योगायोगानं त्यांना या शहराचं उपनगराध्यक्ष होण्याचं भाग्य देखील त्यावेळेला मिळालं. सगट सरांची राजकीय वाटचाल पाहिली. त्यानंतर समरसता मंचाच्या माध्यमातून सर थेट महाराष्ट्राच्या कार्यकारिणीपर्यंत जाऊन पोहोचले. परंतु अलीकडच्या काळात आम्ही ज्या पक्षात काम करत होतो त्याची जी बदललेली मानसिकता त्यांना मला न रुचल्याने किंवा आम्ही ती अंगीकृत करू शकलो नाही, त्यामुळे आम्ही दोघेही तिथून बाजूला झालो. परंतु त्याचा असा फायदा.